म्हणून आपण आता आठवडा आहे, आता रविवार आला का खंडेरायाची भक्ती, शनिवार आला का परत कोणाची भक्ती? आपण प्रत्येक वाराला कोणाची तरी भक्ती करतो, करतो का नाही? काल शंकराची केली, आज देवीची, उद्या कोणाची? विठ्ठलाची. म्हणजे आपण दररोज कोणाची तरी भक्ती करतो, करतो का नाही? आता काही जण असं म्हणतील, दररोज वार येते, आज कोणता वार, उद्या कोणता वार, हाय वार पण कोणाचा आहे काय माहिती, हाय वार पण कोणत्या देवाचा आहे माहीतच नाही असं म्हणतात. पण हाय सोमवार आला का पोरं शाळेत निघाले का, आज सोमवार आहे, एक दिवस घरी राहिले का, काल आयतवार होता उद्या सोमवार आहे असं म्हणतात. आजकाल म्हाताऱ्या बायांच्या काही लक्षात राहत नाही. लेक पण नातू जर घरी राहिला तर आज आयतवार आहे, उद्या सोमवार आहे, उद्यापासून आठवडाभर शाळेत जाईल म्हणजे माझ्या डोक्याचा ताप राहील. घरी असली का डवसतच तिला, इकडून डवस तिकडून डवस, देतात का नाही त्रास? देतात ना. आपण पण बारीकपणामध्ये आपल्या आईला त्रास देतो, देत होतो का नव्हतो? आताही देतो का? छोट्या छोट्या गोष्टींसाठी देतो का नाही? आपल्याला जर पोटामध्ये भूक लागली तर ते जेवण जर वेळेत नाही भेटलं तर काय करतो आपण आईला? लगेच बोलायला सुरुवात, तुला कळत नव्हतं का, किती वेळ झाला इथं भूक लागली तुला जेवण बनवायला. पण आपण त्यांच्या वेदना माहिती ना काय काय, त्यांना दिवसभर काम करायला लागत, घरातलं बघायचं शेतातलंही बघायचं, जेवण वेळेवर करता येत नाही का तुला, असं म्हणतो आपण, असं म्हणतो. असे दोन पाठ आहेत, अर्थ मात्र एकच आहे. या अभंगामध्ये तुकोबाराय म्हणतात नामसंकीर्तन साधन पै सोपे. हे नामस्मरण साधं आहे, सोपं आहे. आपल्याला जर नामस्मरण करायचं असेल आपण कशाने करतो? मुखाने करतो. हाताने काय वाजवतो? टाळी वाजवतो. वाजवतो का नाही? एका ठिकाणी बसून करतो. आपण जर माऊलींच्या मंदिरात गेलो, आळंदीला जर माऊलींच्या मंदिरात गेलो, आपण काय करतो? प्रदक्षिणा मारतो. किती मारतो? एक किंवा दोन, नाही तर काही जण 108 प्रदक्षिणा मारतात. मारतात का नाही? मारतात. पण आपण जास्तीत जास्त 5च मारतो. देव माऊलींचं दर्शन येतो, रांगेत लागतो, बारीत लागतो. आपण काय म्हणतो, रांगेत जर लयच गर्दी असेल तर थोडी जरी जागा लागत राहिली ना, माऊली चला ना, माऊलीचा जप करतो असं म्हणतो का? सरक रे बाजूला असं म्हणतो का? माऊली चला ना पुढे असं म्हणतो ना. मग किती वेळा त्याच्यामध्ये नामस्मरण होतं आपलं? अनेक वेळा आपण मग माऊली म्हणतो, माऊली पुढे चला ना. मग त्या बारीतून माऊलींचं दर्शन घेतो, समाधीवर डोकं टेकवतो, तिथे काय मागतो?
मागणं मागतो. काय मागणं मागतो? प्रत्येक मंदिरात जा, कोणीही जा मंदिरामध्ये, मागणं मागितल्याशिवाय माग परत येत नाही. कोणच असा कोणताच भक्त नाहीये, कोणी आहे का? आपण त्या देवाकडे काहीतरी मागणं मागतो. देवा माझ्या मुलाबाळांना सुखी ठेव. आपण काय म्हणतो? देवा माझ्या घरच्यांना, सगळ्या घरात, आमच्या घरातल्या सर्वांना सुखी ठेव म्हणतो का नाही? आपल्या घरातलं जर एखादं कोणी एखादं बारीक लेकरू तो आजारी, आपण देवाकडे जातो, डॉक्टरकडे जातो, नाही इलाज झाला का देवाकडे जातो. देवा काय मागतो? मागणंच मागतो. तिथं साकड्या घालतात, घालतात ना, मग तिथं पण मागणं मागतो. देवा माझ्या मुलाला बरं वाटत नाही, त्याला बरं वाटू दे. कोणाकडे जातो? देवाकडे जातो. आपलं देवाकडे जातो, पण त्या देवाकडे प्रत्येक वेळेसला जातो, पण त्या वेळेसला काही मागितल्याशिवाय परत माग येत नाही. आता मी तिथं होते, मी पण मागणं मागितलं, देवा माझं कीर्तन चांगलं होऊ दे. कोणीही असू द्या, देवाकडे मागणं मागतोच आपण पण देवाकडे. आता इथे कोणी कोणी देवाकडे मागणं मागितले? सर्वजण देवाकडे मागणं मागतात. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. देव सुखाने येतो, कारण आपण त्या देवाचं कुठेही करा, रानात जा, वनात जा, कुठेही जा, पण आपण जर एका ठिकाणी जर बसलो तर देवाचं भजन करतो. जर आपल्याला लय दाट जंगल आहे, आपल्या इकडे डोंगर म्हणतात, लय असे लय झाडी आहेत. आता हा घाट आपल्याला जर एकट्याला यायचं म्हटल्यावरती आपण कोणाचं भजन करणार? पांडुरंगाचा धावा करणार, माऊलींचा धावा करणार. कोणाचं नाम, कोणाच्या आपल्या तोंडामध्ये काय येणार? देवाचंच नाव. मग तेव्हा आपण देवाला बोलवतो का नाही? असं म्हणतो का, कोणतरी ये रे बाबा, कोणतरी ये, असं म्हणतो का? नाही. त्यावेळेस पण आपण देवाचाच धावा करतो, करतो का नाही? देवाचाच धावा करतो. असं दोन पाठ आहेत, अर्थ मात्र एकच आहे. या अभंगात नामसंकीर्तन हे सोपे साधन आहे. ते गीतेतील भगवत 9व्या अध्यायाच्या 14व्या श्लोकात सांगतात, सततम कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. असे सोपे साधन आहे, ध्येयापर्यंत पोहोचवणार एक नामसंकीर्तन आहे. इतर साधने आहेत, परंतु ते करत असताना निदान तोंड तरी धुवावे लागते.
तोंड तरी धुवावे लागते, नाही तर संध्या स्नाना वाचून केली तर फळ मिळतं का? आपण जर स्नान नाही केलं आणि तसंच जर देवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं तर चालेल का असं? नाही चालणार. म्हणून काय केलं पाहिजे? भगवंताचं भजन केलं पाहिजे. कुठेही वनात जा, झाड वडात जा, शेतात जा, एका वावराच्या बांधावरती बसा, तिथेही भजन करा. कुठेही जा, पण भगवंताचं नामस्मरण करा. आपण भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. आपण जर ते भगवंताचं नामस्मरण आनंदाने सुखाने जर केलं ना, ते भगवंत आपल्या सहज जवळ, सहज आपल्या जवळ येतो. आपण त्या देवाला आपलं असं कधी स्वप्न पडलंय का, आपल्या देव आपल्या स्वप्नात आलाय? पडतं का कधी? नाही. आपण जर त्या देवाची भक्ती नाही करत तर तो कसा येईल? म्हणून सुखे येतो घरा नारायण, सुखाने देव घरी येतो. नाहीतर भगवंताचं नाम कुठेही करा. भगवंताचं नाम एका ठिकाणी बसून सुद्धा करता येते. बैसलिया ठाय म्हणता राम राम, काय होय श्रम ऐसे सांगा. न्याय आदी करून जे शास्त्र आहे त्या शास्त्राकरता बुद्धीची जरूर आहे. आपण जर भाव प्रेम जर नसेल तर मग चालेल का? नाही. बघा, एका उदाहरणाद्वारे सांगते. एक पाटील होता एका गावामध्ये, एक माणूस, एक पाटील म्हणून माणूस राहत होता. असंच पंढरपूरच्या वारीला निघाला होता. पंढरपूरच्या वारीला निघाल्याच्या नंतर गावातले मित्रमंडळी निघाले होते. हा म्हटला, मी पण जातो. हा निघाला, पंढरपूरची वारी करत करत निघाले होते. निघाले निघाले, एका जागी एका ठिकाणी मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी निघाले परत. आणि असंच काही 4-5 दिवस झाले, एकादशी आली. आता हा म्हटला, एकादशी आली, बायकोने सांगितलं होतं पंढरपूरच्या वारीला निघाले, काही घेऊन आल्याशिवाय घरी काही यायचं नाही. काही घरी घेऊन, काहीतरी घेऊन यायचं म्हणजे यायचंच, असं बायको म्हणत होती. हा गेला, एकादशी होती, काय नाही राजगिरीचे लाडू वाटले, काय नाही राज चिक्की वाटली, तर काय ना केळी वाटली. कोणी काय दिलं का, घे खिशात भर, इकडून भर तिकडून भर, आणि अशी गोणपट भरली एक. बायको म्हटली होती, काही रिकाम्या हाताने काही यायचं नाही, काहीतरी घेऊन यायचं म्हणजे यायचं. इकडं पिशवी भरली, घेतली कोणाचे. आता रात्रीचा मुक्काम होता, जेवण वगैरे झालं, कीर्तन झालं. 11, 11:30 वाजता कीर्तन संपलं होतं. आता म्हटलं आता झोपतो. झोपल्याच्या नंतर हा झोपला मस्तपैकी. पण रात्रीचं याचे चुळबुळ, बायको म्हटली काही घेऊन आल्याशिवाय घरी यायचं नाही. याने काय करावं?
कोणी आज आजोबा झोपले होते, त्यांचे चष्मेच घेतले चोरून सगळे. चष्मे घेतले. सकाळ सकाळ आजोबा उठले, सगळे उठले. सगळे आजोबा लागले चापायला, आमचा चष्मा कुठे गेला? हा काही कबूल नाही झाला. विठ्ठल. याने ते चष्मे घेतले. चष्मे घेतल्याच्या नंतर हा परत चालायला लागला सकाळचं. म्हातारे तिथंच रावले, म्हणते थांब, जाऊ दे आता, आपले चष्मे गेले, आपण आता काठीने चापू. त्यांनी काठी घेतली, काठी घेतली, काठी मूर्ती आता काठी घेतली, असे हात काठीने असे चापत चापत गेले पुढे. हा गेला मस्तपैकी अर्ध्या रस्त्यात गेला. सगळी एक पिशवी भरली होती, ती पिशवी आपल्या खांद्यावरती निघाल्या पंढरपूरच्या वारीला. गेल्याच्या नंतर पंढरपूरच्या वारीला गेला, पंढरपूरचं चंद्रभागेवर स्नान केलं. दुसऱ्या दिवशी चंद्रभागेवर स्नान केलं. स्नान केल्याच्या नंतर पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात गेला. मंदिरात गेल्याच्या नंतर अशीच रांग लागली होती. ते म्हणायला लागले, माऊली चला पुढे, चला पुढे. हा चालायला लागला, पिशवी खांद्यावरतीच होती. आता त्याला वाटलं कोणी घेऊन जाते का काय, काय माहिती. पिशवी हातात, ते खांद्यावरती पिशवी चालला माऊली ते पांडुरंगाच्या दर्शनासाठी. पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघाला. दर्शन झालं पांडुरंगाचं. आला, आल्याच्या नंतर परत चंद्रभागेवर आला, हातपाय तोंड धुतलं, ती पिशवी तिथंच ठेवली. त्याला एक आहे ना अशी पेटी भेटली, सोन्यासारखीच दिसत होती जशी. ती पेटी भेटली, तो लईच आनंदी झाला. आनंदी झाल्याच्या नंतर त्याने ते राजगिऱ्याचे लाडून ते सगळे बाजूला ठेवले, चष्मे बिष्मे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मग त्याने ते पांडुरंगाचं दर्शन झालं, चंद्रभागेस आला, हातपाय धुतले. मग नंतर मी त्याला एक पेटी दिसली. ती पेटी लई सुंदर दिसत होती, सोनेऱ्या कलरची होती. ती पेटी दिसली, त्याला वाटलं नक्कीच या पेटीमध्ये काहीतरी असल्याशिवाय राहणार नाही, याच्यात कोणती तरी मौल्यवान मोठी गोष्ट आहे. त्याने ती पेटी घेतली, आवळून चिवळून त्या पिशवी होती ती राजगिरीची, ती घेतली. त्या पिशवीमध्ये ती पेटी ठेवली. याने गाडी पकडली, कितीची दुपारची गाडी पकडली, डायरेक्ट घरी. घरी आल्याच्या नंतर बायकोला म्हणतो, अगं लय सोन्यासारखी पेटी आपण आहे ना, काय आहे काय माहिती, पण लय ना लय सोन्यासारखी आहे. नक्कीच मौल्यवान मोठी गोष्ट असणार. ती पेटी काय केली, त्या पिशवीतून काढली. ती म्हणते, हे राजगिऱ्याचे लाडू ते तिकडे फेकून फेकून, थांब पेटी कोणती आहे बघू. ती पेटी घेतली, घरात आणून ठेवली. 4-5 दिवस बायको म्हणते, 4-5 दिवस आपण काय लवकर उघडायचीच नाही, कोणी आलं तर काय बघितल्यावरती काय होईल काय सांगता येत नाही. मग ती म्हणती, पेटी जरा जरा आपण 4-5 दिवस बाजूला ठेवू.
विठ्ठल विठ्ठल. ती पेटी आपण 4-5 दिवस लपूनच ठेवू. इथं लय बाया येतात, एकतर कोण म्हणून काय आणले ग, काय आणले ग, आम्हाला पण दाखव, काय कोणती पेटी आम्हाला पण दाखवा उघडताना. मग ती पेटी डब्यात डब्बा, डब्यात डब्या, डब्यात डब्या असे अनेक डबे घेतले, त्या डब्यात ती पेटी ठेवली. छोटा डबा, ते किती डबे घेतले त्याच्या डबे डबे डबे, अशी एवढी अशी गंजी लागली होती, एवढी एवढीशी पेटी आणि ती एवढी मोठी गंजी त्या डब्यांचीच. त्या एका छोटा डबा होता, त्या डब्यात ती पेटी ठेवली. पेटी ठेवल्याच्या नंतर 4-5 दिवस झाले. नवरा म्हणतो आता आपण ही पेटी उघडायचीच. उघडायची म्हटल्यावरती ते डबे खोलले, एक एक खोलून किती निघाले, 100 डबे तर नुसते त्या 100 डब्यामध्ये ती पेटी एवढी एवढीशी. ती डबे खोलले, ती पेटी काढली, वरती कुलूप होतं, कुलूप एवढं असं कुलूप होतं, ते कुलूप काही तुटनाच. हा घेतो दगड टाकीतो, कुलूप काही तुटना. याने एक मोठी दगड आणली, जोरात टाकली, कुलूप पटकन तुटलं. याने हळूच उघडली, बाबा काय आहे काय माहिती बाबा, मौल्यवान तर गोष्टीसारखी सोन्यासारखी पेटी दिसते, मौल्यवानच गोष्ट असेल. हळूच पेटी उघडायचा, उघडूच वाटायची नाही, मोठी गोष्ट असेल कोणी बघितल्यावरती. हा याने पेटी उघडली, त्याच्यात काय निघावं, त्याच्यात काय निघावं, एक वाजता एक ब्लेड पान, आणखी काय. बायको म्हणते घे वाजता ब्लेड पान घे कर दाढी, अशी म्हणते. लयच मौल्यवान गोष्ट होती, एवढे डबे काढायला काय ते मसाले बिसाले काढून ठेवले, एवढ्या पेटीसाठी ते डबे अखेरी कमी करून ठेवले, आणि याच्यात काय वस्ताराने प्लेट पान काय. आणि पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी जाऊन गेला, पांडुरंगाचं दर्शन घ्यावं ना. बायको म्हटली होती ना काहीतरी घेतले घेऊन आल्याशिवाय तू काय घरी यायचं नाही, तू म्हटली होती काय घेऊन आल्याशिवाय घरी यायचं नाही, घे आता, असा म्हणतो. मग असा तो पाटील होता. आपण जर म्हटलो आता परत जायचंय आपल्या पंढरपूरला जायचंय, परत तुम्ही म्हणताल पंढरपूरला जायचंय, मग काय घेऊन येणार आहात? एक असाच एक माणूस होता, तो पण गेला पंढरपूर.